हे गाव आमचं लय गोल गोल, अरे गावात चालतोया निस्ताच झोल. हे माळावर फारावर पाटलाच्या वाड्यावर दिसत्यात जिथं तिथं, दिसत्यात जिथं तिथं. हे malavarchi bhoota, malavarchi bhoota, malavarchi bhoota, malavarchi bhoota. हे malavarchi bhoota, malavarchi bhoota, malavarchi bhoota, malavarchi bhoota.
माळावरची भूत.
अंजे, ए अंजे, अंजे उठ क्या ग. ए अंजे, अंजे उठ क्या ग.
काय ग आई, तुला माहिती आहे का मला कसलं भारी सामान पडलेलं? मी हाडळ बांधलेली हाडळ.
जळलं मेलं लक्षण तुझं, सारखं भूताचीच तुला स्वप्न पडते ती वे. अगं त्या पव्या दादाला लागीर झालंय, तिकडे जायचंय मला बघायला. उठ लवकर, आवर.
काय बोलतीस? लागेल झाले? आय घातली आता, चला मी पण येते.
काय पोरगी हाय नुसती भूताची स्वप्न बघत हाय नुसती.
त्या जे कुठे निघाली या? अगं थांब की मी पण येते मग.
सरपंच, ओ सरपंच, या बाहेर.
कोण? पोस्ट ऑफिस आणि एवढ्या रात्री सर?
गॉगल काढा आजवर.
तुझ्या आईला चांगलं सुजाडलं गेलं का?
अहो, ते पोळा गेला रात्री माळावर पाणी द्यायला. काय माहिती त्याला काय झालं. पाटील सगळं त्याच्या घरी जमले. चला जाऊया.
आता ही काय नवीन? पण गावाची जबाबदारी माझ्यावर आहे बघ. आता आपल्याला गेलंच पाहिजे. पहिलवान चला.
हो चला. फेसबुकवर टाकलं, बघितलं नाही?
अहो, नाही, बघायला वेळच नाही ना मला.
ये बच्चन ये, आलास का रे? काल लय नाचत होतास, गुलाल उधळत होतास, आम्हाला काय बरं वाटलं असेल का लय?
अहो पाटील, आपल्याला विरोधकाच्या घरात शिरल्याशिवाय तर माहिती कशी कळणार?
अरे पण त्या विरोधकांना काय वाटलं असेल, पाटलाचा माणूस इकडं आमच्या इकडं आला म्हणून.
अहो हे तुमच्या फायद्यासाठी तर करतोय ना.
आमच्या फायद्यासाठी.
काय पाटील, अजून तुम्ही इथंच होय?
अरे काय झालं?
अहो त्या पव्याच्या घरी सगळ्या गाव जमला या.
का?
काय त्याला शाळवाला पाणी पाजाय गेलेला.
बर.
काय झालं कुणास ठाऊक, सरपंच बी गेले ती.
अरे अरे, चला चला चला, मग आपल्याला गेलं पाहिजे, आपला मतदार आहे तो. चला चला चला.
अरे राजा भाई, वो मौन्या था ना मौन्या, उसका बाप मेरा बहुत अच्छा दोस्त था.
लंगोटी यार था.
गुड मॉर्निंग राजा भाऊ.
ए ए पोस्ट ऑफिस, एक फोटो काढ मावण्याचा, फेसबुकवर टाकायला आणि खाली लिहू so sad father is dead आणि अशी.
आणि हे राजा मानखुर्द उर्फ राजा भाऊ. अहो सगळ्या गावानं सरपंचकीचा गुलाल उधळला, पण राजा भाऊन काल रजिस्टर मॅरेज केलं. अहो सरपंच असू दे नाही तर पाटील असू दे, नाहीतर आणि कोणी असू दे, राजाभाऊ पुढे चाय कंपानीच. गॉगल आणि राजाभाऊचं नातं म्हणजे प्रियकर आणि प्रियसीच बर का. कुठे बी असू दे, गॉगल कंपल्सरी.
अशी एक्सप्रेशन करून टाक फोटो.
चालतंय. ए मावन्या, अरे जरा रडकी, बाप मेला ना तुझा, रड. हा, ओकेच. सेंड पोस्ट आणि सगळ्याच मी. ओके राजा भाऊ.
राजाभाऊ, बाप मेला माझा आणि सगळं गाव जमलाय पव्याच्या घरात.
पॉलिटिक्स, राजकारण आहे ते, पॉलिटिक्स आहे. 0 मिनिटात सगळं राजकारण आणि प्रकरण बाहेर काढतो यांचं. हा हे सरपंच, गडबड इकडं.
ए राजा, अरे सरपंच आहे ती, तुझ्यासारखं रिकाम टेकडं नाही.
ए बेवड्या, गोबट ना जरा.
ए लवकर चला.
राजा, अरे आता कशात बी राजकारण आणू नये.
सरपंच फोडायचं गेला.
हा फोड.
ए क्या बोलताय रे यार, आपलाच माणूस आहे हो.
पैलवान, राजा बाबा आपलं मतदार आहे इथं. Cool down.
ए अरे आबाच्या डेट सीनला 150 लाईक.
अरे वा, एकदम फिलिंग क्राईंग माहोल.
हा याला
दादू, अरे आमची ही दिसली का?
कोण?
अरे बायको.
गुगल वर सर्च करा.
अहो सरपंच, त्या पण गेल्या पव्याच्या घरी.
हा, पव्या गेला का काय?
नाही रे.
अरे चांगलं बोला जरा. अरे आमचा मतदार आहे तो. पैलवान चला, आपल्याला जायला पाहिजे.
आपण बी जायचं काय? चला चल, चल. एक शिल्पी बोल.
अरे पव्या काल माळावर गेलेला, काय झालं काय माहित, भूत झपाटलं त्याला.
भूत म्हणजे काय?
मला तरी काय माहित, सगळी पव्याच्या घरला गेली ती.
काय आता मिसरी वाईट मला बघू दे, काय काय झालं पोराला? रात्री गेलं तर पाणी पाजायला.
काय झालं?
एकाएकीच काय झालं काय समजलंच नाही बाई. आता काय करायचं त्या पुरगीनं तरण्या ताट्या, आता दिवस असंच काढायचं. हे झाला आपला मोकळा, आता काय त्याला इलाजच नाही. देवाघरची करणी.
काय करायचं?
काय काय विलाज आहे का? आल्या बेलेल्या वाटणं काढायचं दिवस येणं. काय करायचं आता? मिसरी घासते बाया मी आता जरा.
रात्री चांगलं चांगलं होतं की रात्री.
काय त्याला इलाज आहे का?
गेलं.
देवाघरचा सगळा खेळ आहे. आता काय त्याला आपण काय करायचं?
रात्री बघितलं की आणि ते गेलं की शाळवाला पाणी.
हो.
काय झालं ते?
रानात काय झालं काय ते काय माहित.
काय काय चावलं का काय ते का आला ते आपल्याला माहिती आहे. आपण घरात ते राहणार.
काय झालं?
काय विचारतीस तिला आता बाया?
कालच्या गोंधळात काय कळलंच नाही.
काय काय कळलं नाही. कवा आता दवाखान्यात नेऊ तेव्हा काय ते समजेल. आता तेव्हाच आपल्या अडाणी माणसाला काय समजतंय या? आता काय का काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे दवाखान्यात न्यायचं?
दवाखान्यात न्यायचं, त्यातनं मग डॉक्टर सांगेल ते आपण उपचार करत राहायचं. जगला जगला, नाही जगला तर आपला ते जाते देवघरी जाईल. काय करायचं? काय आता काय
रानात काय?
रात्री आमच्या घरी आला होता सर.
रात्री काय झालं?
जाताना मला म्हटलं मी निघालो पाण्यावर.
आम्ही बी म्हणले की बाबा जेव खा, ये जाऊ फिरी मारून. आता तसंच उठलं आणि गेलं ते पाणी पाजायला. आता काय ते आपल्याला माहिती आहे असं होईल म्हणून.
काय होतंय आणि काय नाही.
काय होतंय आणि काय नाही ते. पाणी पाजताना काय झालं का मोटरकडे गेल्यावर काय झालं?
बाबा दादा, अरे उठ की, भूत बघायचंय मला. कसलाच तर भूत.
गप, काय पण बोलू नको.
अंजे गपकी.
आय घातलीस का तू? मला भूत बघायचंय ना.
सरपंच, लाईटचं बघा राव काहीतरी.
अरे राजा, अरे प्रसंग काय आहे आणि तू बोलतोयस काय? अरे ती बघ आलीच की लाईट.
पाटील आहे, पाटील आहे.
काय झालं?
तर मंडळी, आज या ठिकाणी मला काय वाटतंय की ह्याला
हा
मिरगी आली असणार आहे.
बराबर है, बराबर है, मेरे को भी वोच लगता है.
ए, वयच लागताय. आमचं आयुष्य सगळं इथं गेलंय. तर रात्री माळावर पाण्यावर गेला होता, तिथं त्याला लागीर झाला असलं पाहिजे.
पाटील, तुम्ही नका तुमचं डोकं चालू. आम्ही सरपंच आहोत या गावचं आणि आम्हाला कळतंय आम्ही काय करायचं ते. हा?
काय पाटील, हा सरपंचानी तुमची आबरू काढावी.
अहो, तुम्ही सरपंच आज झाला, गेली 15 वर्ष मी सरपंच की गाजवतोय.
सरपंच काय राजू, तुमची किंमत आहे का नाही काय?
पाटील, तुम्ही 15 वर्ष काय सरपंच की गाजवली ना, ती दिसतच की सगळ्या गावात. तुम्ही नका आवाज काढू.
उगाच नाही आम्हाला गावाने ठेवलं 15 वर्ष.
हा बस, आवाज नका करू.
आवाजाच सांगतो तुला.
अरे भांडत काय बसलाय? ह्या कुटुंबावर पांडुरंगाने ही वेळ आणलेली आहे आणि तुम्ही असं भांडत बसलाय. अरे बघा त्या कुटुंबाकडे बघा. तुमचा जो काय प्रश्न असेल ना तो आपण एकत्रित बसूया आणि बसून सोडूया. काय मंडळी?
बरोबर माऊली, माऊली मला पटला. एक नंबर. ए सायलन्स एकदम.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचं काय?
आधी आपण सगळे बसलो पाहिजे.
बसलो पाहिजे.
चर्चेला.
हा.
नाही नाही, बरोबर आहे, बसलं पाहिजे, बोललं पाहिजे.
बरोबर.
बसूयात आपण.
मग बसू.
अरे ऐका ऐका, पव्या दादा शुद्धीत आला. अरे ऐका, ए पव्या दादा कुठे? ए पव्या दादा, ए पव्या दादा.
पांडुरंगांना हाक ऐकली बर का. वा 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 वा, छान झालं.
जागा झाला की तो? अरे हा, क्या बात आहे.
शुद्धीवर आला. काय पांडुरंगाची कृपा शुद्धीवर.
पव्या दादा, भूत कसलं असतं?
माळावरची भूत, माळावरची भूत, हे माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत.